मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये भाजप कार्यालयात मनपा निवडणुकीच्या अनुषंगानं बैठक संपन्न. छत्रपती संभाजीनगर विभागीय कार्यालय, छत्रपती संभाजीनगर, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्याचे निवडणूक प्रभारी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत आज विभागीय कार्यालय या ठिकाणी माजी नगरसेवक आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. आगामी महापालिका निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर ही बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीदरम्यान पक्षाची संघटनात्मक बांधणी अधिक मजबूत करणं, प्रभागनिहाय नियोजन आखणं तसेच जनतेशी थेट संपर्क वाढवण्यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. चंद्रशेखर बावनकुळे यांनी मार्गदर्शन करताना महापालिका निवडणूक 2026 ही पक्षासाठी अत्यंत महत्त्वाची असून सर्व माजी नगरसेवक आणि कार्यकर्त्यांनी एक संघपणे आणि नियोजनबद्ध पद्धतीनं काम करण्याचं आवाहन केलंय.
नमस्कार. आज छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या मनपा निवडणुकीच्या दृष्टीने माननीय आमचे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे माजी प्रदेशाध्यक्ष व निवडणूक प्रभारी असलेले श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचा आज छत्रपती संभाजीनगरमध्ये दौरा होता. त्यामध्ये आज आमच्या चिकलठाण्याच्या कार्यालयामध्ये निवडणूक संचलन समिती, शहराचे पदाधिकारी यांची एक बैठक आयोजित केलेली होती आणि या बैठकीमध्ये अतिशय छान सविस्तर मार्गदर्शन माननीय बावनकुळे साहेबांनी केलेलं आहे. आणि यामध्ये ही येणारी निवडणुकी महायुतीच्या सोबत आपण जे लढणार आहोत त्यामध्ये निवडणुकीचं नियोजन कसं केलं पाहिजे याबद्दल त्यांनी अतिशय सखोल मार्गदर्शन कार्यकर्त्यांना केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचा सगळी निवडणूक लढण्याची जी रचना आहे ती बूथ स्तरापर्यंत आहे. म्हणजे प्रत्येक बूथ आणि त्याला 30 जणांची कार्यकर्त्यांची जोडणी अशी जी केलेली ती तपासणी, त्या बूथची रचना व्यवस्थित आहे का, त्याच्याबद्दल काय केलं पाहिजे, जातीय सामाजिक समीकरणं काय काय आहेत, त्याचा अभ्यास कसा केला पाहिजे, नागरिकांच्या भेटी कशा केल्या पाहिजेत, याबद्दलच्या प्रत्येक कार्यकर्त्याला काम देणं या संदर्भातलं अतिशय सुंदर मार्गदर्शन माननीय बावनकुळे साहेबांनी या निवडणुकीच्या अनुषंगाने दिलेलं आहे. आणि महायुतीचा महापौर करायचा ह्या या दृष्टीने अतिशय पोषक वातावरण संभाजीनगरात आहे. त्या कार्यकर्त्यांकडून त्यांनी माहिती आपापल्या खात्यांची जाणून घेतली आणि त्यामध्ये जी तयारी कार्यकर्त्यांनी केलेली तिच्याबद्दलही समाधान त्यांनी व्यक्त केलेलं आहे.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.